आज आपण पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यात असणाऱ्या एकलहरे या गावी आलो आहोत. येथे शामादार बाबा नावाचं एक देवस्थान आहे, जेथे गार्डनसुद्धा आहे, पायऱ्यासुद्धा आहे, देवस्थानसुद्धा आहे. वरती जाण्यासाठी आपल्याला पायऱ्यामार्फत जावं लागतं. जवळपास 750 एवढ्या पायऱ्या आहेत आणि लोखंडाचं रेलिंगसुद्धा दिलेलं आहे. आणि ह्या जागेची सगळ्यात चांगली गोष्ट अशी आहे, इथे ना बसायला बाक आहेत आणि कचरासुद्धा आपल्याला दिसत नाही कुठं. एवढी स्वच्छता मला आजपर्यंत कुठंच दिसली नाही, एवढी स्वच्छता इथे आहे. येथे सकाळी 5 ते 8 ह्या वेळेत लोक व्यायाम करण्यासाठी येतात. ज्यांना पोलीस भरती करायची अशी तरुण तरुणी येथे पायऱ्या व्यायाम करण्यासाठी येतात. दुपारी 12 ते 3 ह्या वेळेससुद्धा लोक येतात. त्याच्यानंतर संध्याकाळीसुद्धा लोक येतात. आपण जर राजगुरुनगर अथवा चाकण परिसरात असेल तर आपण आपल्या फॅमिलीसोबत येऊ शकता. फक्त वयस्कर माणसांसाठी हा ट्रेक नाही, कारण येथे खूप दम लागतो. अतिशय सुरक्षित अशी जागा आहे. येथे जास्त गर्दी नसते, पोल्युशन नाही, अतिशय लांब लांबचं दृश्य दिसतं. वरती पाण्याची पण सोय आहे हातपाय धुवायला. आपल्याला जर दम लागत असेल तर ठिकठिकाणी बसण्याची व्यवस्थासुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे केलेली आहे. मी ते वारंवार बसतो, मला खूप छान वाटतं. मित्रांनो, आता बघा कसा व्ह्यू दिसतोय. मला इतका आवडला हा व्ह्यू. बघा थोड्या थोडा दिसतोय हा व्ह्यू. ह्या व्ह्यूसाठी मी इथं आलो होतो. ठिकठिकाणी बादल्या केलेल्या आहे, कचरा इथं दिसत नाही. आता व्हिजिबिलिटी कमी आहे, परंतु पावसाळ्यात लांब लांबचं दृश्य दिसतं, चासगावचं दृश्य दिसतं, खाली कळंब आणि एका साईडला पूर्ण मंचरगाव दिसतं. अतिशय चांगला अशा पायऱ्या आहेत, लोखंडाची रेलिंग केली आहे, वरती एक देवस्थान आहे आणि हिल पॉईंटसारखा गोलाकार आहे. ज्यांनी कोणी हे काम केलेलं आहे त्यांनी खूप मेहनत घेतली आहे मित्रांनो. अतिशय चांगलं असं काम त्यांनी केलेलं आहे. ते वरती लाईट आहे, पाणी आहे, एवढी अवघड अशा जागेत त्यांनी सोय केलेली आहे. आपण जर राजगुरुनगर अथवा मंचर या परिसरात असाल तर मरण्याच्या आधी तर जायचंच जायचं, इथं एकदा तरी जायचं, कारण खूप चांगलं ठिकाण आहे. येथे वरती गेलं ना लांब लांबचं दृश्य दिसतं. त्याच्यानंतर आपण देवस्थान बघू शकता कसं आतमध्ये एक चादर ठेवली, देवस्थान आहे, भाविकांचं श्रद्धास्थान आहे. असं हे देवस्थान आहे एक शामदार बाबांचं, गावातील लोकांचं श्रद्धास्थान आहे. हा परिसर आहे ना खूप निसर्गरम्य आहे, स्वच्छ आणि सुंदर आहे. इथे अजिबात कचरा दिसत नाही, लांब लांबचं दृश्य दिसतं. संध्याकाळचा सनसेटसुद्धा दिसतो गोड नदीचा. खूप चांगलं अशी वाट आहे इथं खाली जाण्यास. एक हिल स्टेशनसारखा परिसर आहे, असा गोल राऊंड मारलेला आहे. वरती एक मंदिर आहे, आपण बघू शकता व्हिडिओमध्ये. खरं म्हणजे प्रत्यक्ष जाण्याची आवश्यकता आहे, कारण व्हिडिओमार्फत जास्त काही सांगू नाही शकत, कारण प्रत्यक्ष गेला असा असा व्ह्यू दिसतो आपल्याला. ह्या व्ह्यूसाठी मी इथे आलो होतो, तिसऱ्यांदा आलेलो आहे. आपण आपल्या फॅमिलीला घेऊन येऊ शकता. फक्त वयस्कर लोकांसाठी हा ट्रेक नाही, ज्यांना दमाचा आजार आहे त्यांच्यासाठी हा ट्रेक अजिबात नाही आहे. येथे एक लॉकरसुद्धा बनवला आहे, ज्याच्यात चादरी किंवा पूजेचं साहित्य असू शकतं. आता मी खाली उतरतोय, खाली गेल्यावर गार्डन दिसेल, त्याच्यात सर्व प्रकारचे यामाची साधने आहेत, जिथे तरुण मुली आणि मुले याम करतात. खूप चांगलं असं ठिकाण आहे. तर मित्रांनो, कमेंट करा, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा. भेटूया परत नवीन एका व्लॉगमध्ये आणि एकदा तरी भेट द्या या ठिकाणाला, कारण आपल्या खूप जवळ आहे राजगुरुनगरपासून. धन्यवाद.